अर्जुन दत्तू गावडे, माजी सरपंच, लहित खुर्द. मागील 1 तारखेला आंबीत, कोथाळा, बलठण आणि शिरपुंजा ह्या धरणाचं रोटेशन सोडलेलं आहे. त्या धरणाचं पाणी 30 ते 40 हे पाणी पिंपळगाव खांडमध्ये आणून आणि हे दुसरं रोटेशन आम्हाला वाघा पिंपळदरी, चास पिंपळदरीपर्यंत केलं पाहिजे, अशी आमदार साहेब आणि खासदार साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे. वाघापूर, लहित, लिंगदेव ह्या गावांचं पाणी संपलेलं आहे आणि पिण्याची सुद्धा एकदम अतिशय परिस्थिती वाईट झालेली आहे. तेव्हा माझी कळकळीची विनंती, कारण मागील पिंपळगाव खारणाचे दुसरं रोटेशन हे घारगावपर्यंत जायचं. एक रोटेशन झालं, त्याच्यानंतर दुसऱ्या रोटेशनला ते म्हटले का बुवा आता पाणी कमी झाले. पण मला कळकळीची विनंती, नाहीतर आम्ही हे 4, 5, 6 गावं इलेक्शनला बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. ही खासदार साहेब आणि आमदार साहेब यांना माझी कळकळीची विनंती. हे आता जे 1 तारखेला जे रोटेशन सोडलेलं आहे, हे चास पिपलदरीपर्यंत हे दुसरं रोटेशन आम्हाला करावे. आज आमचे सगळे माल वाळून गेलेले आहे. उसांना पाणी नाही, त्याच्यानंतर जनावरांच्या चाऱ्यांना पाणी नाही आणि आमचे कांदे काढायला आले एक एक दोन भरण्यांना. लहित बुद्रुक, लहित खुर्द या ठिकाणी तुम्ही आज येऊन बघा, नदी अखेरची पूर्ण कोरडी पडलेली आहे. तेव्हा माझी कळकळीची विनंती आहे, कारण मागच्या काळात दोन रोटेशन भक्कम व्हायची, पण ह्या वर्षी अवघड परिस्थिती झाली आहे. कारण आता हे रोटेशन चालू आहे. हे रोटेशन 30 ते 40 हे पाणी पिंपळगाव खांडमध्ये आणून आणि याचं लगेच दुसरं रोटेशन हे पिंपळदरीपर्यंत यावे, ही आख्या आमच्या शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे.